निर्माण सेनेच्या धरणे आंदोलनाची तात्काळ दखल घेतली जात आहे आणि या ठिकाणी खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे. खंडेश्वर नाका वाडा येथून मनसेच्या आंदोलनाची दाद घेतली जात आहे. महाराष्ट्र निर्माण सेना तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे आणि सगळे कार्यकर्त्यांची जी मागणी केली होती, तो मागणी दाद घेताना अगदी दुपारीच दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि जेसीबी लावून या ठिकाणी खड्डे भरले जात आहेत. काय म्हणाल कांतिकुमारी ठाकरे, कामाला सुरुवात केली पीडब्ल्यूडी खाते या ठिकाणी मात्र त्यांच्या चुका मान्य करतायत का?
ठीक आहे, आता त्यांनी काय मलमपट्टी करायला सुरुवात केलेली आहे, पण आम्ही काय एवढ्यातच आमचं आंदोलन थांबवणार नाही आहे. पूर्ण रस्ता त्यांनी सुस्थित करावा ही आमची मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना कांतिकुमारी ठाकरे यांनी सुस्थितीत रस्ता करावा ही त्यांनी मात्र या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जनतेची खड्ड्यातून सुटका, खड्डे भरतातून मात्र मुक्त होईल की नाही जनतेने तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दहा वर्षापासून पाहिलेलं आहे. कांतिकुमारी ठाकरे काय म्हणाल, हे खड्डे जर भरले नाही तिथून पुढे तर मनसे स्टाईलला काय उत्तर असेल?
उत्तर म्हणजे आज आम्ही गांधीगिरीनी आमचं हे चालू आहे आंदोलन, पण याच्या पुढच्या जे आंदोलन आहे म्हणजे आज जर हे काम चालू केलंय याच्या पुढे जर सुव्यवस्थित रस्ता झाला नाही तर मग आमचं आंदोलन आक्रमक असेल. या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना आम्ही या खड्ड्यामध्ये बसवून घेऊ.
या ठिकाणी मनसेने मात्र चोख इशारा दिलेला आहे, खड्डे भरले नाही तर यापुढे मात्र पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना याच खड्ड्यात बसून ठेवू. आमच्या समोर जोडले होते कांतिकुमारजी ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होताना पाहायला मिळते, वाडा तालुका, जिल्हा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL news network, वाडा पालघर.
तुम्ही त्यांना बोलवा, आम्ही सांगतो ना.
तुम्ही त्यांना फोन करा, सांगा बोलवा, खरंच आम्ही उतरू रस्त्यावरती. काय होणार आहे, गुन्हे होतील ना, दाखल करून देऊ पट्ट्याना.
आम्हाला माहिती आहे परवानगी नाही आहे ती, तुम्ही सांगा ना त्यांना.
तुम्ही सांगा ना त्यांना साहेब, त्या अधिकाऱ्यांना सांगा ना साहेब, आम्ही इकडे बसलो, तुम्हाला पण गांभीर्य माहिती आहे ना.
कोणाला बोलतो
सकाळी आले होते बघा, त्यांच्याशी बोललो, ते काय म्हणाले?
आम्ही काय सांगतो तुम्हाला, त्यांना तुम्ही सांगता, मी काय सांगतो त्यांना पंधरा मिनिटात त्यांना येऊ दे ना, आम्ही उतरतो ना खाली.
तुम्ही खाली उतरा ना, तुम्ही तुम्ही खाली खाली उतरा, उतरा खाली, उतरा.
साहेब साहेब ऐका ऐका, सचिन पाटील, आमचं मत एकच आहे, सचिन पाटील यांना तुम्ही इकडे बोलवा.
ऐका, आपण ठेवतो, उतरतो, पण ऐका ना, त्यांचं काय म्हणणं माहिती का?
कोण येते तुम्ही सांगा, तुम्ही त्यांचं नाव घ्या, मी खाली उतरतो.
ते ते इकडे आले पाहिजे.
मी खाली उतरतो ना, तुम्ही त्यांचं नाव तर सांगा कोण येते.
हा, सचिन पाटील यांना बोलवायचं आपल्याला.
त्यांना बोला.
खाली उतरा तुम्ही, खाली उतरा पहिले, खाली उतरा तुम्ही पहिले, खाली उतरा, उतरा. नाही नाही, खाली उतरा.
खाली उतरतोय, तुम्ही त्यांना फोन लावा.
तुम्ही खाली उतरा.
तुम्ही फोन करा ना.
उतरा, उतरा,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अजिबात यायला तयार नाही. येऊन गेलो मी, येऊन गेलो. पालघरला गेला तो. आणि काय म्हणा, आमचं काय म्हणणं आहे?
अलगद जबाबदारी झटकून राहिले.
हो, सगळं साहेब. आमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला उत्तर द्यायला तयार नाही. ज्या कामाचे तुम्ही पैसे घेतलात ते काम करा, एवढंच आम्हाला सांगायचं. तुम्हाला पेमेंट कसं झालं? रस्ते बनवायचं ना.
आणि या ठिकाणी मनसेचे नेते आक्रमक होताना कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. पी डब्ल्यू डीचे अधिकारी आतापर्यंत चर्चेसाठी आलेले नाही आहेत. खड्ड्यांची उपाययोजना आतापर्यंत त्यांनी चर्चा केलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी नेते, जिल्ह्याचे नेते, ग्रामीण अध्यक्ष असतील, कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष असतील, आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. पोलीस मात्र त्यांना समज देत आहेत आणि या ठिकाणी मात्र पोलिसांनी शांत केलेले महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर, मी पत्रकार सूरज पाटील. आणि ट्रॉफिक या ठिकाणी मात्र लागलेली आहे वाडा खंडशीव नाका.
शक्य नाही कसं करणार? लोक मरतील तरी शक्य नाही.
त्याचा विचार करता का नाही जरा?
कसं आहे माहिती का, अधिकाऱ्यांच्या घरातले मेले नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं.
ते मेले ना, कोणाकोणाचा एक एकच असतं, मध्ये जातात.
प्रॅक्टिकली तुम्ही समजून घ्या की माझी अडचण काय, मला विचारा का नाही का हा प्रश्न विचारा.
तुमचा विषय नाही, तुमच्या अधिकाऱ्यांचा बोलणं.
अधिकारी जेव्हा अधिकाऱ्याच्या घरातला मरेल ना तेव्हा त्यांना कळेल, कारण की एक माणूस गेला एक कुटुंब संपतो.
आता हा मेन रोड आहे, इथे सगळ्यांना वाड्यातला मेन इथंच आहे. हे काय बोलताना दिसत नाही का?
आमचा पक्षाचा एक धोरण क्लिअर आहे, ज्या ज्या चांगलं केलं त्याचं स्वागत पण करतो आम्ही.
हा.
दिवसेंदिवस गाडीवर पडत असतात, आडवी डायरेक्ट पडतात, नशीब गाडी नसते मागे.
रस्ता होईल तेव्हा होईल, पण खड्डे पहिले भरत घ्या आता. पाऊस किती जोरात असतो.
नाही, पण ते आंदोलन झालं तरच हे भरतील का?
अपडेट पण देते आमच्या ग्रुपला. अपडेट दिली लागली. त्याशिवाय होणार होतं, मागं लागल्याशिवाय होणार नाही तुमच्या.
या ठिकाणी महिला आघाडीच्या नेते आहेत उषाताई. उषाताई काय म्हणाल, हे मटेरियल त्यांनी खड्डे भरताना चेक केले का?
नाही केलं, मटेरियल चेक केलेलं नाहीये.
नक्कीच या ठिकाणी पाटील साहेब आहेत, बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत. पाटील साहेब,
थोडा माल टाकून द्या.
हे जे खड्डे भरायचे पण मटेरियल वापरत आहेत ते आपण चेक केलेलं आहे का?
मटेरियल चेक केलेलं असतं, जी एस बी मटेरियल आहे.
चेक केलेलं असतं, हे केलेलं आहे का?
नाहीये, हे चेक केलेलं नाहीये.
हे चेक केलेलं नाहीये.
नाहीये.
रोखठोक सवाल या ठिकाणी आहे.
सवाल आहे.
पाटील साहेब, ओ पाटील साहेब, पाटील साहेब ऐका, मनसेच्या नेत्या उषाताईंनी या ठिकाणी म्हटलेले आहे की हे मटेरियल आपण चेक केलेलं नाहीये.
तीनच वस्तू आहेत. अहो पावसाळा आहे.
डायरेक्ट क्रशर मशीन मध्ये तुम्ही विचारलं
मटेरियल एकदा ज्यावेळेस ते क्रशर मशीनमध्ये काढतात त्यावेळेस एकदा चेक.
ते जाऊ दे, हे हे केलेलं आहे का एवढंच सांगा.
हे मॅडम मी मला एक सांगा, मी तुमच्या ऑफिस इथंच उभा होतो आंदोलनाजवळ आणि त्याला फोन करून मटेरियल मागवलं, मग मला चेकिंगला वेळ कसा
अहो सर, साधी गोष्ट आहे, आम्ही भाजी
त्यांनी चेक करून पाठवायला पाहिजे.
जीएसबीचं मटेरियल आहे मॅडम,
टाकतो तर भाजीत मीठ टाकलं तर नाही, ते पहिले टेस्ट करतो. तर तुम्ही एवढे लोकांचा जीव घेणं प्रकार इथे घडतो आणि तुम्ही बोलता मटेरियल टेस्ट
हे जीएसबीचं मटेरियल आहे मॅडम.
लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही.
केलेलं नाही. तुम्ही खेळताय अक्षरशः.